येतोय, लिस्ट आणतोय, पिशव्या घेऊन जातोय. सकाळपासून याच्या मी वॉचिंगवर आहोत.
काय काय
आता याच्यामध्ये पैसे आहेत.
त्याला याला बोलो, व्हिडिओ.
सोडून
ते चालू कर रे.
आणि घरी घरी पण पैसे सावंता गडदी.
सावंत. याला अरेस्ट करा, याला अरेस्ट करा.
साहेब, माझा बिझनेस आहे, ठीक आहे. हां, पैसा बाटले विकायचे, ठीक आहे.
कसला बिझनेस?
आणि हे पैसे मंडपाला दिला आलो. इथे मी जेवायला काकीकडे आलो, तोपर्यंत त्यांनी मला इथं पकडलं. मी वाटताना पैसे वाटले नाहीत, पैसे मी कोणाला.
बघू काय ते दाखवा कॅमेरा.
खिशात पण पैसे आहेत.
किती कॅश आहे?
2 लाख रुपये आहेत हे. आणि 50,000 आहेत. हा.
एवढे कॅश कॅरी आउट करता नाही इलेक्शनच्या कामामध्ये.
आणि हा एक एक ना हा तिथला हा साहेब, ह्याचा सीडीआर करा सकाळपासून आणि कोणाला कॉन्टॅक्ट केला? आता मोबाईल पण घ्या साहेब, मोबाईल जप्त करूया. मोबाईल, उमेदवाराचा मामा आहे, ह्याचा मोबाईल पण आता घ्या.
याला उमेदवाराचे फोन येतात का? याला उमेदवाराचे फोन सर्व चेक करा. फोन. हे बघा, हे
सीडीआर लोकेशन.
साहेब, आता याने उमेदवाराच्या भावनेला फोन केला होता. विशाल
मोबाईल घ्या, मोबाईल घ्या, मोबाईल जप्त करा. आणि कोणा कोणाला फोन केलेला ते पण बघून घ्या.
मान्य पण केलं की मी त्याचं काम करतोय म्हणून.
मान्य पण केलं आमच्या
सचिन लवटे नावाचा तो काम करतोय, उमेदवार आहे
घरची पण धरती घ्या. हा येतो जातो कंटिन्यू. तुमचा तिथे आगरी कोळी भवन जवळच आहे. हो, स्कूटी खोल, स्कूटी खोल ना, स्कूटी खोल.
तिकडे तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये तुमच्या
स्कूटी खोल.
गाडीची डिक्की चेक करा.
स्कूटी खोल.
चेक करा.
हे बघा लिस्ट.
लिस्ट काय दाखवा, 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 दाखवा.
आम्ही साहेब देवातून घातलं होतं.
थांबा, थांबा, थांबा साहेब, हा.
साहेब,
काय असेल ते देवातून नको घातलं होतं. त्यांना लावू दे.
हॅलो.
अजून दे.
पहिला पान काय आहे? ठीक आहे, एका
वाईट
2 मिनिटं.
वायटीआर म्हणजे
हा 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 समजलं. हो, वाईट आहे.
स्लिप देतो साहेब त्यांना.
हे इथले इथले वाईट
आपण काय ते कायदेशीर प्रोसेस.
हा, चला.
चालेल चालेल.
प्रॉब्लेम आहे तर ॲम्ब्युलन्स पण मागून ठेवा.
त्याला ॲम्ब्युलन्स आम्हाला हार्टचा प्रॉब्लेम आहे, त्याला ॲम्ब्युलन्स चेक करा जरा.
ठीक आहे, ॲम्ब्युलन्स मागवा.
चला.
अपोलोला ॲडमिट.
ना ना, आम्ही येतो ना, आम्हाला
माझी चावी कुठे आहे गाडीची?
झाला पाहिजे.
गाडी, चला चला, ठीक आहे, चला.
ही गाडी आहे.
त्याची गाडी घ्या तुम्ही. कोणी घ्यायचं त्यांचं? ए बाळा, थांब ए बाळा. ए, पकडा दादा, हात पकडा दादा.
पळत नाही साहेब.
पळाला तरी तुम्हाला माहिती आहे ना कोण आहे ते.
नाही, नाही, बरोबर आहे. आम्ही आलो, चला.
पळाला तर तोच गुन्ह्यात सापडला.
बरोबर आहे.
हा, असेल तो बिल दिलं.
त्याची गाडी घेतली साहेबांनी, घेतली गाडी.
हा, घेतली गाडी.
त्यांचा एक ग्रुप फोटो काढून घ्या, कसा आहे.